Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारतीय अंतरिक्ष विभाग केंद्र सरकारी जॉब असणार आहे. वयोमर्यादा अठरा ते पंचवीस, तीस आणि पस्तीस वर्षापर्यंत पोस्टनुसार असणार आहे वयोमर्यादा आणि वेतनही खूप चांगलं असणार आहे ब्याण्णव हजारपर्यंत. तर चला जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Government of India, Department of Space, Indian Space Research Organisation म्हणजे ISRO. इस्रोमधनं ही रिक्रुटमेंट आलेली आहे. रिक्रुटमेंट असणार आहे scientist, engineer, technical assistant, scientific assistant, library assistant, technician B, draughtsman, cook, fireman, heavy vehicle driver, light vehicle driver. तर ही बँगलोरमध्ये असते ISRO, तुम्हाला माहीत आहे. पोस्ट पाहूया, कोड पाहूया. झिरो झिरो वन कोड आहे महाट्रॉनिक्स, सॉरी मेकाट्रॉनिक्स. दोन पोस्ट असणार आहे अनरिझर्वड आणि एम ई किंवा एम टेक किंवा इक्विवॅलंट सिक्स्टी पर्सेंट मिनिमम किंवा त्याच्यावरती. आणि डिझाईन आणि instrumentation, electromechanical system such as motor resolver आणि रिटन टेस्ट होणार आहे आणि मग इंटरव्ह्यू होणार आहे. नेक्स्ट पोस्ट असणार आहे मटेरियल सायन्स, पुन्हा M E M Tech, research and development. त्यानंतर मॅथमॅटिक्स एक unreserved M S C equivalent post. त्यानंतर स्पेस फ्लाईट डायनामिक्सचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. Physics zero one unreserved M S C equivalent sixty five percent आणि वरती. Electronic mechanic, technical power electronic system mechanic consumer, electronic appliances mechanic industrial electronics sixty three post असणार आहे, फॉर्टी फोर टू आणि सेवन्टीन. तर इथे दिलेलं आहे तपशील unreserved twenty eight, O B C sixteen, S C नऊ, एस टी पाच, ई डब्ल्यू एस पाच. इलेक्ट्रिशियन किंवा इलेक्ट्रिकल तेरा सात चार दोन म्हणजे पाच अनरिझर्वड, ओ बी सी तीन, एस सी तीन, ई डब्ल्यू एस दोन. फोटोग्राफी डिजिटल फोटोग्राफी पाच, अनरिझर्व एक, ओ बी सी एक, एस सी एक, एस टी एक, ई डब्ल्यू एस एक. Fitter seventeen, plumber thirteen, refrigeration and air condition eleven, turner दोन, कार्पेंटर तीन, मोटर व्हेकल दोन, मेकॅनिस्ट पाच, वेल्डर दोन. ड्रॉफ्ट्समॅन मेकॅनिझम मेकॅनिकल अकरा, ड्रॉफ्ट्समॅन सिव्हिल पाच, इलेक्ट्रॉनिक्स अठ्ठावीस, कम्प्युटर सायन्स सहा, इलेक्ट्रिकल फाईव्ह, सिव्हिल चार, मेकॅनिकल बारा, केमिस्ट्री दोन, फिजिक्स दोन, ॲनिमेशन अँड मल्टीमीडिया एक, मॅथमॅटिक्स एक, लायब्ररी असिस्टंट एक.
कुक चार, फायरमॅन एक सॉरी तीन, light vehicle driver A six, heavy vehicle driver दोन, अशा ह्या पोस्ट होत्या. या खूप साऱ्या पोस्ट आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी रिझर्वड आहे. Out of total vacancy, technician B, draftsman B, cook and fireman, twenty one vacancies of U R S C ह्या रिझर्व आहे एक्स सर्व्हिसमॅनसाठी आणि एक वेकन्सी टेक्निशियन बी आणि एम सी एफ त्याच्यातनं एक वेकन्सी एक्स सर्व्हिसमॅनसाठी रिझर्वड आहे. तर कॅटेगरीच्या पर्सनला ॲडजस्ट केलं जाईल. पी डब्ल्यू बी डी आणि ex serviceman quota will be adjusted against the vacancy of respective category. म्हणजे कॅटेगरीमध्ये पी डब्ल्यू डी आणि एक्स सर्व्हिसमॅन ॲडजस्ट केले जातील. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पोस्ट कोड कोड दिलेला आहे जो आपण पहिल्या कॉलममध्ये वाचला. त्याची एज लिमिट पहा आणि पे मॅट्रिक्स पहा. तर पे मॅट्रिक्स लेवल पाहू शकता तुम्ही इकडे, ज्या कॅटेगरीसाठी आपण एलिजिबल आहात त्या कॅटेगरीसाठी. आणि एज लिमिट इथे रिलॅक्स्ड केलेलं आहे रिझर्व्ड कॅटेगरीसाठी. आता अप्लाय कसं करायचं आहे? तर ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे आणि दहा फेब्रुवारीपासनं ते एक मार्चपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे आणि हॉल तिकीट रिटन टेस्ट होणार आहे. हॉल तिकीट त्याच्यासाठी मिळणार आहे. रिटन टेस्टमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर इंटरव्ह्यू होणार आहे आणि मग स्किल टेस्ट होणार आहे. त्यानंतर तुम्ही जर काम करत असाल कुठे तर तिथनं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणायचं आहे आणि डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. त्याची साईज इथे खाली मेन्शन केलेली आहे. ॲप्लिकेशन फी जी असणार आहे दोनशे पन्नास रुपये असणार आहे कॅ पोस्टनुसार, scientist, engineer, S C technical, scientific assistant आणि सातशे पन्नास बाकीच्या पोस्टसाठी असणार आहे. सम शंभर रुपये असणार आहे बाकीच्या पोस्टसाठी आणि पाचशे रुपये इथे दिलेल्या पोस्टसाठी तुम्ही वाचू शकता. त्यानंतर refund of application fee, written टेस्टला जे अपियर झाले आहे त्यांना रिफंड मिळणार आहे. तर refund for application fee women, S C, S T, P W D, ex serviceman ते refund is full for candidates who are exempted from payment of application fee. तर हे जे लोक आहेत ते रिफंडसाठी एलिजिबल आहेत. आता सिलेक्शन प्रोसेस जसं मी म्हटलं, रिटन टेस्ट होणार आहे आणि त्यानंतर मग जे क्वालिफाय होतील त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाणार आहे. एक्झाम पॅटर्न काय असणार आहे आपल्या कॅटेगरीनुसार आपण पाहू शकता, म्हणजेच पोस्टनुसार किती मार्काला कोणता सब्जेक्ट येणार आहे ते इथे मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर रिझर्वेशन्सबद्दल माहिती दिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता. लास्ट डेट एक मार्च दोन हजार चोवीस असणार आहे. त्याच्या आधी तुम्ही ॲप्लिकेशन भरू शकता. एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसाठी ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन माहिती घेऊ शकता आणि हॉल तिकीटही डाउनलोड करू शकता. तर ही होती ही ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन ॲडव्हर्टिजमेंट सकट. तोपर्यंत thank you.